नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला ज्वारीच्या पिठापासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवायची आहे. ज्वारीच्या पिठामध्ये काय घालायचं आहे पहा. मी एक बीट घेतलेले आहे, 2 गाजर आणि 3 छोटे टोमॅटो. बीटामध्ये छान हिमोग्लोबिन वाढवायचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप फायदे असतात आणि गाजरसुद्धा डोळ्यासाठी पण खूप छान आहे आणि टोमॅटोमध्ये विटॅमिन सी असतं. असं तिन्ही म्हणून आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात. बीटाचा आपण साल काढून घ्यायचे आहे आणि कापून तिन्हींचा छान गर करायचा आहे. आता मी 2 वाट्या आपल्याला ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आपल्याला दुसरं काही वापरायचं नाही, फक्त ज्वारीचं पीठ, नाही रवा, नाही गव्हाचं पीठ, बेसन पीठ काही नाही. आणि हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा ओवा आहे आणि 1 फुल चमचा सफेद तीळ घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे पहा आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, आलं ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि फ्रेश प्रेस करायची. कधी पण फ्रेश केलेली पेस्ट खूप छान लागते रेसिपीमध्ये. आता मी गाजर, टॅमॅटो आणि बीट ह्यांचा ज्यूस म्हणजे गर काढून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेले आहे. ते आपल्याला ज्वारीच्या पिठात कालवून घ्यायचं आहे. पहा किती मस्त शरीरासाठी उपयोगी असा पदार्थ आपल्याला बनणार आहे. आणि छोटी मुलं गाजर बीट खायचं म्हटलं, सॅलड खायचं म्हटलं का कंटाळा करतात, तर अशाप्रमाणे तुम्ही देऊ शकता. ते मागून मागून खातील आणि म्हणतील अजून कर. असा आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. आता छान आपल्या पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचा कलरसुद्धा सुंदर येतो आणि त्या पदार्थाचा कलरसुद्धा छानच आपला येतो. मुलांना पाहताच क्षणी खावंसा वाटणारा असा पदार्थ होणार आहे. आता आपण पाणी जास्त प्रमाणात म्हणजे थोडं थोडं कमी करून घालायचं आहे, जास्त एकदम घालायचं नाही. जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे हलवून त्याची काय कंट्रस्टी आहे तशी बघून आपल्याला पाणी घालत राहायचं आहे. जास्त पाणी झालं तरीही चांगलं नाही आणि थोडं पाणी झालं तरीही त्याचं पदार्थ बनणार नाही.
म्हणून आपल्याला थोडं थोडंच पाणी घालून छान हलवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला ना इनो ना सोडा असं काही न घालता आपला पदार्थ छान मस्त जाळीदारच होणार आहे. आता झालेलं आहे आपलं पहा पीठ छान मस्त आणि अजूनही पाणी थोडंसं वतून घेतलेलं आहे. तुम्हाला मी वर खाली करून दाखवते, पहा कसं कितपर्यंत पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला पाहिजे आहे. आता आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला चटणी खायसाठी, म्हणून चटणी करून घ्यायची आहे. चटणीमध्ये लागणार आहे फुटाणे घेतलेले आहेत, म्हणजे चणे भाजलेले आहेत. माझ्याकडे डाळं नव्हतं म्हणून, तुमच्याकडे डाळं असलं तर डाळं घालू शकता. ही पुदिना आहे, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आणि आहे लसणाच्या पाकळ्या, लिंबू आहेत, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा. हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि 2-3 चमचे खवलेला नारळ ओला तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. झालेली आहे चटणी वाटून. आता आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. पहा, तडक्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे, जिरे, मोहरी आणि हिंगसुद्धा घातलेला आहे. हिंगाचा स्वाद अप्रतिम येतो आपल्या चटणीला. आणि थोडीशी कोथिंबीरही कापून घातलेली आहे. कढीपत्ता आपण वाटून घातलेला, त्याच्यामुळे कढीपत्त्याची गरज काही नाही. फक्त कोथिंबीर आपल्याला छान दिसावं म्हणून मस्त वरून कापून घालून तेलामध्ये घातलेली आहे. त्याच्यामुळे आपली चटणी सुंदर दिसते. पहा किती भारी खमंग तडका बसलेला आहे, अगदी भारी. आता आपली चटणी झालेली आहे आणि आपलं पीठसुद्धा छान भिजून झालं असेल. आता मी एक पॅन ठेवते. पहा, गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याला कांद्यानेही तुम्ही असं लावू शकता तेल मस्तपैकी सगळीकडून. आणि आपलं बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे त्याच्यात. पहा किती सुंदर, काही सोडा न वापरता किंवा इनो असं काही न घालता सुद्धा आपलं बॅटर कसं छान जाळीदार होतंय. पहा, बुडबुडे छान सुटलेले आहेत. याचाच अर्थ आपला पदार्थ मस्त खमंग जाळीदार होणार आहे. आता छान कडेला तेल, तूप तुम्हाला काय हवं ते सोडायचं. ह्याच्यावरती तुम्ही बटरही घालू शकता, तुम्हाला आवडेल ते घालून तुम्ही हा पदार्थ करू शकता. जोपर्यंत वरचं पीठ सुकत नाही तोपर्यंत पलटी करायचं नाही आणि ते निघणारसुद्धा नाही, चिटकून बसेल. आता पहा, वरूनही सुकून झालेलं आहे आणि आपण आता पलटी करायचं आहे. किती कलर सुंदर आला आहे मैत्रिणींनो, करून बघा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी भन्नाट आणि पौष्टिक पदार्थ झालेला आहे. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, म्हाताऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी उपयोगी हा पदार्थ आहे. नक्कीच करून पहा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा का कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. अगदी पाहता क्षणी तुम्ही करू शकाल आणि खाऊशी वाटणारा हा डोसा किंवा आंबोळी किंवा काही असं तुम्ही नाव देऊ शकता. इतका अप्रतिम झालेला आहे आणि तेही ज्वारीच्या पिठाचा हलका फुलका नाही आपल्या पोटाला काही बाधणारा असा पदार्थ आहे. मैत्रिणींनो, नक्कीच करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला. ह्याच्यात काही बदल करायचा असला तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता का तुम्हाला ह्याचा बदल काय करायचा आहे. पण मला हे परफेक्ट वाटतंय सगळ्या मुलांसाठी किंवा आपल्यासाठी छान पौष्टिक पदार्थ. नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करतही जा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता पहा मी वाढून घेतलेलं आहे, आपले झालेले आहेत सगळं करून पहा. मस्त चटणी सॉस कशासोबतही खाऊ शकता मैत्रिणी तुम्ही. हा पोटभरीचा नाश्तासुद्धा आहे आणि जेवणालासुद्धा हे करू शकता. असा पदार्थ झालेला आहे, नक्कीच करून पहा. मस्त जाळीदार खमंग चटकदार असा पदार्थ आहे. आता वाढून घेतले, मुलांना सुद्धा मी देणार आहे वाढून, ते कधीपासून मागतायत नातवंड माझी. फटाफट झालेले आहेत आपले करून सुद्धा, गरम गरम तुम्ही वाढू शकता असा पदार्थ आहे, काही वेळ न लागता आणि पूर्वतयारीसुद्धा न करता हा पदार्थ होणार आहे. पहा छान असा जाळीदार आणि मऊसूत. तुम्हाला जर कुरकुरीत करायचा असला तरीसुद्धा पातळ घातलं तर छान कुरकुरीत होईल. असा पदार्थ करून पहा आणि नक्कीच कमेंटमध्ये कळवा मला कसा वाटला. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.